Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वाळवा तालुका श्रमिक पत्रकार प्रतिष्ठानच्या अध्यक्षपदी सुनील माने, उपाध्यक्षपदी सिद्धार्थ कांबळे यांची निवड. वाळवा तालुका मराठी श्रमिक पत्रकार प्रतिष्ठानच्या अध्यक्षपदी सुनील माने तर कार्याध्यक्षपदी पोपट पाटील, उपाध्यक्षपदी सिद्धार्थ कांबळे, निवास पवार यांची निवड करण्यात आली. पत्रकार संघाची कार्यकारिणी सचिव उमेश जाधव, सहसचिव संदीप डोंगरे, खजिनदार मारुती पाटील, सहखजिनदार विजय पाटील यांची निवड करण्यात आली. कार्यकारिणी सदस्य म्हणून चंद्रकांत जाधव, धनाजी पाटील, नितीन पाटील, लक्ष्मण पाटील, विनोद मोहिते, धनंजय हुबाले, निखिल कांबळे, रहीम पठाण, हिम्मत कुंभार, शंकर पाटील, विक्रांत गोंदकर यांचा समावेश करण्यात आला. पत्रकार प्रतिष्ठानचा आदर्श शहर पत्रकार पुरस्कार दैनिक नवराष्ट्रचे विनोद मोहिते, दैनिक पुढारीचे मारुती पाटील तर ग्रामीण पुरस्कार दैनिक लोकमतचे मानाजी धुमाळ यांना घोषित करण्यात आला. यावेळी तालुक्यातील विविध दैनिकांचे प्रतिनिधी व पत्रकार उपस्थित होते.